चला बाप्पांची आरती झाली. मस्तपैकी जास्वंदीचं फूल बाप्पांना भेटलेलं आहे. तर आज बघा मस्त बाप्पांना फूल चढवून घेतलेलं आहे मी. आरती पण करून घेतलेली आहे बाप्पांची. हाय नमस्कार, आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात केलेली. आज बनवणार आहे मी मस्तपैकी रवा आणि तांदूळाच्या पिठापासून ढोकळा. तर बघा आधी चटणी करून घेते मी. कोथिंबीर, मिरच्या, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आता यांना मस्तपैकी असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार आपल्याला इथं इथं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला निंबू पिळून घ्यायचं आहे. निंबू पिळल्याने ना चटणीचा स्वाद वाढून जातो, त्यासाठी. आता ना याचं आपल्याला मस्तपैकी असं वाटण करून घ्यायचं आहे. अजून थोडा निंबू टाकते मी, तो थोडासा होता त्यासाठी हा पण कापून घेते. निंबू कापून घेतलेला आहे. आता आपल्याला पिळून घ्यायचा आहे तो पण इथं थोडा. आणि निंबू टाकल्याने ना आपली कोथिंबीरीची चटणी काळी पण पडत नाही. आता याचं वाटण करून घेतलेलं आहे मी. आता इथं एक मस्त कढई घेतलेली, त्याच्यामध्ये बघा एक वाटी दही टाकलेली आहे. ते आपल्याला दह्यानं फेटून घ्यायचं आहे थोडं असं मस्त. तांदूळापासून ढोकळा खूप छान बनतो आणि छानही लागतो. आता याला वाटीला धुवून इथं पाणी टाकून घ्यायचं आहे. याला पण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जसं खमण बनवतो ना तसं हा ढोकळा पण राहतो. बघा मी इथं तीन अर्धे अर्धे चमच साखर टाकलेली, अर्धा चमच निंबू सत्व टाकलेले आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आता मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे.
काही केलं ना म्हणजे थोडा पसारा असतोच किचन ओट्यावर करता करता, पण तरी पण मी सहज आवरून घेते पटापट. आता आपल्याला इथं बघा एक वाटी रवा घ्यायचा आहे, पूर्ण फूल नाही भरलेली आहे मी. त्यानंतर तेवढंच आपल्याला छोटी वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मस्तपैकी असं फेटून घ्यायचं आहे त्याला. मी आता इथं फेटून घेतलेलं आहे मस्तपैकी. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, परत फेटून घ्यायचं आहे. आणि बॅटर आहे ना आपलं जसं खमण ढोकळाचं बॅटर राहतं ना तसंच या तांदळाच्या ढोकळाचं पण बॅटर राहू द्यायचं आहे आपल्याला. जास्त पाणी नाही का कमी पाणी नाही, असं मॅडम. आता आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. दीड पडी तेल मी इथं टाकून घेतलेलं आहे. आत्ता पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे बॅटर आहे ना मिक्स झालेलं आहे. आमचा आहे ना हा नळ थोडासा असा गळतो आहे ना, टिप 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 आवाज येतो. तर मी येत आहे ना वाईस देते तरी तर आवाजच पण येत असेल तुम्हाला. आता आहे ना याला पाच मिनटं आपल्याला झाकून घ्यायचं आहे. त्यानंतर बघूया आपलं बॅटर तयार झालं की नाही. आता एका ताटाला आहे ना आपल्याला ज्या ताटामध्ये करायचं आहे ना त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे. नंतर तो ताट आपल्याला इथं तापवायला ठेवायचा आहे, कारण की आहे ना तापलेल्या तापामध्ये जर ठेवलं ना तर मस्त असं फुलून येतं आपला ढोकळा, छान असा फुलून येतो आणि मस्त स्पंजी ढोकळा येतो, जाळी पण छान पडते. बघा आपलं बॅटर आता इथं तयार झालेलं आहे. आता आपल्याला थोडासा आहे ना खायचा सोडा घालायचा आहे इथं, थोडंसं काढून घेते मी, म्हणजे मला आहे ना हा वेगळाच ढोकळा बनवायचा आहे. तर बघा आता आहे ना आता सोडा टाकायचा आहे एवढ्या बॅटरमध्ये. हे एवढं काढून ठेवलेलं हे नंतर लागणार आहे आपल्याला. आणि आता याला आहे ना फेटून घ्यायचं आहे, कारण की सोडा टाकल्याने लगेच टाकावं लागतं ते. मग त्यासाठी मी बाकीच्या याच्यामध्ये सोडा टाकला आणि बाकीचं काढून ठेवलेलं आहे, कारण की ते नंतर लागणार आहे आपल्याला.
आता हे मस्त असं फेटून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ताट तापून झालेला आहे आपला. इथं हे बघा मी टाकून घेतलेले. आता आपल्याला इथं झाकण ठेवायचे आहे आधी. याला पाच मिनटं राहू द्यायचे. बघा पाच मिनटं झाले, बघू आपण. हे बघा आता आपल्याला मी जी काय मी चटणी वाटलेली आहे ना ती इथं इथं टाकून घ्यायची आहे. मस्तपैकी पसरून घ्यायची आहे सगळीकडे. अशा प्रकारे सगळीकडे मी चटणी पसरून घेतलेली आहे. आता आपण जे काही बॅटर काढलेलं होतं ना त्याच्यात थोडंसं सोडा टाकून घ्यायचा आणि ते इथं टाकून घ्यायचं आहे. आता परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता पंधरा मिनटाचा टाईम लावून घ्यायचा. आता बघूया थोडं उघडून आपण. आता इथं आहे ना वरून थोडीशी अशी चटणी टाकून घेऊया. तुम्ही खायची टाकणार तरी चालेल आणि अशी रोज सिंपल वापरायची टाकणार तरीसुद्धा चालेल. परत झाकण ठेवायचे. आपले पंधरा मिनटं अजून पूर्ण झालेले नाही आहेत.
आता आपले पंधरा मिनटं पूर्ण झालेत, बघूया. परफेक्ट ढोकळा आपला छान मस्त असा इथं झालेला आहे. आता आपण आहे ना चाकूमध्ये घालून बघूया. बघा नाही लटकलं म्हणजे आपला खमण ढोकळा मस्तपैकी झालेला आहे, पूर्ण झालेला आहे. तर आपल्याला आहे ना सांचीने आता याला उतरून घ्यायचं आहे. चाकूला नाही लटकलं ना म्हणजे समजून घ्यायचं ढोकळा झालेला आहे परफेक्ट. आता मी इथं बघा खाई खाली काही फडकं न ठेवता, कारण ताट पूर्ण गरम आहे. आता गार झाल्यावर मी इथं हे बघा हे टाकलेले आहे. आता गार झाल्यावर कपडा टाकलेला आहे मी इथं. आणि आता आपण आहे ना चाकूने मस्त असे काप करून घेऊया. मस्तपैकी गार झालेला आहे आपला ढोकळा इथं. हा बघा मस्त असा फुलून आलेला आहे. आपण नेहमी खमण ढोकळा नेहमी बनवत असतो, तर असा तांदूळ तांदूळापासून आणि रवापासून हा ढोकळा पण बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल आणि खूप छान लागतो. मी आता असे इथं मस्तपैकी तुकडे करून घेतलेले. चौकोनी आकारमध्ये तुकडे करून घेतलेले आहे मी. हा बघा एकच नंबर ढोकळा आपला इथं झालेला आहे. आणि आपल्याला सोबत चटणी खायची पण गरज नाही, मध्ये आपण चटणी टाकलेली आहे म्हणून एकच नंबर ढोकळा हा लागतो खायला, खूप छान लागतो. तुम्ही बघू शकता. हे बघा खूप छान आणि खूप मस्त. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा तांदूळ पिठापासून आणि रवापासून ढोकळा, कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.